हे निवडून येणार.
मनसेचा एकही नगरसेवक नाही आहे.
मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी यावेळेला 1 लाख मतं क्रॉस करेन.
आम्ही उत्तर भारतीयांना जी मदत केली आहे ना, त्याचे व्हिडिओज आमचे बघा आणि तुम्ही नंतर सांगा.
उद्धव साहेबांनी पहिली मांडीला मांडी लावली, तिथे शिवसेना संपली.
So Avinash Jadhav is the best choice.
तो अभी अविनाश जाधव साहब आएंगे, क्योंकि अविनाश जाधव बिना सत्ता में रह के इतना अच्छा काम कर रहे हैं.
नमस्कार, मी अमोल आणि आता आपण ठाण्यात आहोत. धर्मवीरांचे ठाणे म्हणून या ठाणे शहराची ओळख आहे. इथे येण्याचं कारण म्हणजे श्रेष्ठ मत. इथे आम्ही जाणून घेणार आहोत लोकांचं श्रेष्ठ मत नेमकं आहे कुणाला. तर इथे तीन मतदारसंघ आहेत. एक आहे कोपरी पाचपाखाडी, तिथे CM साहेब म्हणजे एकनाथ शिंदे ते उभे आहेत आणि त्यांच्या तोडीस तोड म्हणून काही लोक आहेत, पण ह्यांच्याकडे जास्त नजर असणार आहे. दुसरं आहे मूळ ठाणे, म्हणजे जिथे अविनाश जाधव, संजय केळकर आणि विचारे साहेब, आता ह्यांच्यामध्ये ही लढत इथे मिळणार आहे. आणि ओळा माजीवाडा इथे प्रताप सरनाईक ह्यांच्याकडे डोळा आहे. नेमकं इथल्या स्थानिक लोकांना काय वाटतं, ह्यावेळी पकडा कुणाचा भारी असेल? तर काही स्थानिक लोक आहेत आपल्यासोबत. काका, काय सांगाल, इथे तुमच्या या मतदारसंघामध्ये कुणाचा पकडा भारी वाटतो?
आता माझ्या दृष्टीने तर मला काय दिसतच नाही इकडे दिवसभर, त्यामुळे कोणाचा पगडा येईल काय येईल का सांगू शकत नाही, समजलं का? आता पब्लिक काय सगळ्यांना थोडी सांगत सुट्ट्या का मी याला करणार मतदान त्याला, आणि आम्ही कामधंदेवाले लोक, त्यामुळे आम्हाला बघायला काय वेळ नसतो कोणाचा पगडा जास्ती आहे किंवा काय आहे ते. आम्ही आमच्या कामधंद्यामध्ये असतो.
नाही, पण इथे नाव तर आहे जे स्थानिक आमदार आहे.
काय दिसतच नाही. बघा तुम्हाला कुठे बोर्ड काय दिसतोय कोणाचा, कोणाचाच नाही, काय सांगणार आपण.
तुम्ही आता मगाशी म्हणालात की संजय केळकर यांचं नाव.
हो, गेले मी जवळजवळ 47-50 वर्ष आनंदाश्रम कॉलनीमध्ये राहतो आणि आनंदाश्रम कॉलनीमध्ये गेली 50 वर्ष मी याच एरियात काढले. माझं बालपण पण आनंदाश्रम कॉलनीमध्ये झालेलं आहे. तर केळकर साहेबांना मी पहिल्यापासून ओळखतो. तर केळकर साहेबांनी बरेच प्रकल्प मार्गी लावलेले आहेत, जसे रेल्वेचे म्हणा किंवा चांगले चांगले मोठे मोठे प्रकल्प आहेत ते मार्गी लावलेले आहेत. बऱ्याच जणांना त्यांनी मदत पण केलेली आहे. काही काही लोक त्यांना मदतीला धावून आलेले आहेत. तर अशा या साहेबांना आपण प्रचंड मताने निवडणुकीत त्यांचा प्रचंड मताने मताधिक्याने विजय करावा ही मी आपल्या सगळ्या ब्राह्मण लोकांना विनंती करतो.
ब्राह्मणच का? म्हणजे केळकर हे ब्राह्मण आहेत म्हणून?
ब्राह्मणच असं संजय साहेब ब्राह्मणच असं आहे असं म्हणून नाही, पण इतर जातीमध्ये आणि आपल्या मराठ्यांमध्ये खूप फरक पडतो.
तर जे केळकर साहेबांचे जे काम आहे ते मी आजपर्यंत, आता आपल्या एरियात बरेच लोक आहेत आत्तापर्यंत उभे राहून आले, निवडून आलेले किंवा निवडून न येता कामं केलेले, पण संजय केळकर साहेबांसारखं काम अद्याप कोणी केलेलं नाही असं मला वाटतं.
ते अविनाश जाधव, संजय केळकर आणि विचारे हे तीन मोठी नावं, यांच्यात लढत. मागच्या वेळी लोकसभेमध्ये विचारांना खूप मोठा पराभव सामना करावा लागला. आता लोक म्हणतात की विचारांचा विचार आम्ही सोडलेला आहे असं दिसतंय विरोधकांकडनं. तर तुम्हाला काय वाटतं की यावेळी विचार करतायत लोक?
सर्वप्रथम मी एक सांगू इच्छितो की निवडणूक जी आहे ही लोकशाहीतला सर्वात मोठा उत्सव आहे. आता जर तुम्ही पाहिलं, माझे एक मित्र इथे उभे होते आणि त्यांनी सांगितलं की केळकर ब्राह्मण आहे म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार. तर ज्या वेळेस संविधान लिहिलं गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जात पात धर्म हे सगळं बाजूला ठेवून राजकारणामध्ये जेव्हा निवडणूक येते तेव्हा हे सर्व बाजूला ठेवून आपण उमेदवार कोण आहे, उमेदवारावरती शिंतोडे किती आहेत ते सर्व पाहून आपण मतदान करायचं असतं. आणि जर जातीपातीवर जर राजकारण होणार असेल तर मग हे निवडणूक घेऊन काही फायदा नाही आहे. जर आता जसे माझे मित्र बोलले की त्यांनी भरपूर कामं केली, रेल्वेची कामं केली, एक काम त्यांना सांगता आलेलं नाही आहे. आणि जनतेचा, ठाणेकर जनतेचा विचार जो करतो ते विचार आहेत. आज त्यांना नगरसेवक, नगरसेवकानंतर सभापती, सभापतीनंतर महापौर, महापौरनंतर आमदार आणि मग खासदार म्हणून 2 वेळा असं निवडून ठाण्याच्या जनतेने दिलेलं आहे. तर आज जर तुम्ही पाहिलं तर इथे ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचे ठाणे, आता लोकं बोलतील की शिवसेना कुठली, तर मूळ जर दिघे साहेबाचं असते तर दिघे साहेबांनी आज हा पक्षाचा फोटो फोडून तिकडे गेले असते का, हा विचार पण ठाणेकरांनी करायला पाहिजे. तर मूळ शिवसेना जी आहे तीच जिंकणार आणि विचार हे निवडून येणार.
आता पहिले तुम्ही एकत्र होतात, दोन शिवसेनेचे गट पडले, आता विरोधक म्हणून थोडंसं दुःख वाटत असेल की अरे आपले साथी आहेत, आपल्या विरोधात उभे आहेत, वाटतं असं?
असं दुःख बिक्ख नाही, पण एक दुःख झालं बघा, कर्तृत्ववान माणूस आहे, एक शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्र्यापर्यंत गेलं, त्यांच्या बोलतात ना त्यांच्या विहिरीला झरे पण आहेत आणि उपसा पण आहे, असा माणूस आहे तो. त्याच्या विरोधात आम्हाला काय बोलायचं नाही आहे. फक्त एवढंच की जाताना धनुष्यबाण घेऊन जायला नको होता किंवा पक्षाचं नाव नको. तुमच्यात हिंमत होती ना, तुम्ही लढवाई आहेत ना, हां, मग तुम्ही तुमचा पक्ष आज मला सांगा, जसे राजसाहेब गेले, राजसाहेब घेऊन गेले का हे सगळं काही, त्यांनाही कटकारस्थान करता आलं असतं. पण हे कटकारस्थान शिंदेंचं नसून पूर्ण महाराष्ट्राला लागलेली सर्वात मोठी जी कीड आहे देवेंद्र फडणवीस, ही कीड सगळी त्या देवेंद्र फडणवीसची आहे. आणि देवेंद्र फडणवीस जोपर्यंत वर जात नाही तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण संपत नाही.
एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला असं वाटतं का पुन्हा एकदा या विधानसभेच्या निकालानंतर उद्धव ठाकरे, शिंदे किंवा राज ठाकरे एकत्र येऊ शकतात असं कुठेतरी चिन्ह थोडंफार?
मला एकच वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र आले ना कोणाची गरजच लागणार नाही. हे दोघांनी फक्त एकत्र यावं. तुमच्या घरात काय भांडणं आहे आपसापसात, तुमच्या बायकांमध्ये काय भांडणं आहे, आम्ही कार्यकर्ते आहोत. आज तुम्ही आम्हाला सांगितलं लढ, आम्ही लढणार, पण तुमच्या घरातले भांडणांमुळे बाकीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नका. तुम्ही दोघं भाऊ एकत्र आहे, ही आमची कळकळीची विनंती आहे. तुम्ही दोघं एकत्र आले ना महाराष्ट्रात तुम्हाला कोणी दिसणार नाही.
काय आहे, सगळे महाराष्ट्रीयनच उमेदवार आहेत पहिली गोष्ट म्हणजे. आणि जर महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तुम्ही पेशवेकालीन, तर आपापसामधली भांडणं त्याच्यामुळे महाराष्ट्र हा तळागाळीला गेलेला आहे. म्हणजे बघायला गेलं तर हे एकमेकांच्या विरुद्ध उभे राहण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र उभं राहून जर इलेक्शन लढली असती तर आज महाराष्ट्र कुठच्या कुठे गेला असता. जे बाळासाहेबांच्या अंडर हाताखाली जी माणसं होती त्यांना बरेचसे उद्धव साहेबांचे जे काही निर्णय आहेत हे पटलेले नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे
म्हणजे तुम्हाला वाटतं इगोमध्ये आला असेल?
इगो असं नाही आहे, जे बाळासाहेबांची भाषणं ज्यांनी ऐकलेत त्यांचा जो शिवसेनेचा स्थापना होती की त्यांची जी पहिल्यापासून एक हे होतं की भले मी शिवसेना बंद करीन पण काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, तर तिथेच उद्धव साहेबांनी पहिली मांडीला मांडी लावली, तिथेच शिवसेना संपली.
पलटा केलेकर का ही भारी लग रहा है, केलेकर और टक्कर है दोनों की, राजन बेचारे और केलेकर की टक्कर हो गई.
जबरदस्त टक्कर होगी.
जबरदस्त, ये तो फैट हो गई देखो. और उसमें ये यादव है ना, कटिंग कर रहा है ना, यादव है बीजेपी की थोड़ा कटिंग करेगा, इसलिए थोड़ा पलटा वो बेचारे का भारी लग रहा है.
पब्लिक को एक कुछ अच्छा मिलेगा, तो वो कुछ करने के लिए मुझे लग रहा है ऐसा. तो so Avinash Jadhav is the best choice.
This मतदारसंघ क्या लगता है भाई आपको, यहाँ पे पगड़ा किसका भारी है, विचारे साहब, अविनाश जाधव या संजय केळकर?
नहीं, देखिए लास्ट टाइम दो थे, केलकर साहब थे. केलकर साहब के काम के हिसाब से तो अभी अविनाश जाधव साहब आएंगे, क्योंकि अविनाश जाधव बिना सत्ता में रह के इतना अच्छा काम कर रहे हैं. उनके ऑफिस में जाओ गर्दी है, कितना भीड़ है, सारे काम होते हैं. और केलकर का मुझे नहीं लगता इस टाइम पे आने का कोई चांस है.
का वाटतं कुणाचा पगडा भारी वाटतो या ठिकाणी?
अविनाश जाधव सरांचा.
का का?
ते आता नवीन काहीतरी पाहिजे. केलकर साहेबांचं काय काम दिसत नाही आहे आता. अविनाश जाधव सरांना पुढे आपण ढकलू करायचं आहे.
लोकांना असं वाटतंय की नवीन चेहरा पाहिजे. अविनाश जाधव हा एक नवीन चेहरा म्हणून समोर येतील असं वाटतं. थोड्या वेळात आपण त्यांचीही मुलाखत घ्यायचा प्रयत्न करूयात. अविनाश जाधव आपल्याला थोड्या वेळात भेटणार आहेत. मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं की आपण श्रेष्ठ मत या कार्यक्रमात वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. आता सकाळी सकाळी म्हणजे 9, 9:30 वाजलेत आणि इथले जे स्थानिक उमेदवार आहेत अविनाश जाधव, ज्यांचं नाव खूप आपण ऐकलेलं आहे, सोशल मीडियावरती ते खूप ॲक्टिव्ह असतात, पण मी नेहमी त्यांचं नाव ऐकतो इकडे तिकडे सगळीकडे. मी स्टेशनला फिरत असताना कळलं की मनसेची अख्खी टीम आहे ती निघाली आहे, पण इथे मी आलो आहे तर बघतोय उमेदवार, एक उमेदवार ठाणेकरांनो एकदा मला संधी द्या असं आव्हान करताना दिसतोय. आणि खरं तर चर्चा आहेच महाराष्ट्रभर. सर, मला इकडे तरी असं वाटतंय, मी आता काही लोकांना भेटलो आहे, लोकं म्हणत आहेत की आम्ही विचारांचा विचार करणं सोडलेलं आहे. हे खरं वाटतं तुम्हाला?
लोक म्हणतात हे मी काय, मला असं वाटतं जर तुम्हाला लोक म्हणत असेल तर नक्कीच लोकांनी असं काहीतरी केलेलं असेल, विचार केला असेल. पण मला असं वाटतं की मागच्या 10 वर्षात मी जे काम केलं ते ठाणेकरांनी पाहिलं आहे. म्हणजे आत्ता जर तुम्ही बघाल तर काही वेळापूर्वी तरुणांचा एक खूप मोठा घोळका माझ्या आजूबाजूला उभा होता आणि अनेक एक तरुण तर मला बोला, दादा इथे थांबायची तुला गरज नाही आहे, कारण आम्ही तुला मतदानच करणार आहोत. परंतु माझं काम आहे लोकांपर्यंत पोचणं आणि ते मी करतोय. जे काम केलं ते लोकांपर्यंत पोचवतोय. आणि मागची 15-15 वर्ष, राजन विचारे 15 वर्ष, संजय केळकर 15 वर्ष, सतत एका चेहऱ्याला किती वर्ष ठाणेकर संधी देणार? पक्ष बघू नका, चिन्ह बघू नका, काम करणारा माणूस बघा, एवढंच मी ठाणेकरांना सांगतो.
तर मला प्रॉब्लेम आहे, सकाळी जेव्हा घरातून निघतो ट्रेन अवेलेबल नसते. मी मनसेचा कार्यकर्ता नाही आहे, पण एक मूळ ठाणेकर म्हणून हा प्रश्न आहे, हा सोडवाल का तुम्ही?
मी तुम्हाला सांगू, या स्टेशनवर तुम्हाला एकतरी फेरीवाला दिसतोय का? हे हटवलंय फक्त राज ठाकरे आणि अविनाश जाधव त्यांच्या टीमनं. ठीक आहे. दिवाळीच्या दिवशी मी जेलला होतो. दिवाळीच्या दिवशी ज्या वेळेला माझी बहीण भाऊबीज करायला आली तेव्हा मी जेलला होतो. त्याचंच हे फळ आहे की आज ठाणे स्टेशनवर एकही फेरीवाला तुम्हाला दिसत नाही. हा ठाणे स्टेशनची एक एक ही लादी आहे ना, ती फेरीवाल्यांनी भरली होती. आज हे पूर्ण ठाणे शहर जे मोकळं दिसतं ना, त्याचं श्रेय आमचं आहे, महाराष्ट्र सैनिकांचं आहे. आम्ही पोलिसांचा मार खाल्ला, आम्ही लाट्या काट्या खाल्ल्या, पण हे आज सकाळी मी ज्यावेळेला ठाण्यावर आलो, ठाणा स्टेशनला आलो नाही, पूर्ण मोकळं ठाणे स्टेशन बघितलं ना, तर मला माझ्या आंदोलनाचा चीज झाल्यासारखं वाटलं. सो हे तर श्रेय तुम्ही माझं नाकारू शकत नाही. टोलचं माझं श्रेय तुम्ही नाकारू शकत नाही ना.
टोलमध्ये पण आत्ता जेव्हा ही घोषणा झाली होती तेव्हा तुमच्या मनाची स्थिती काय होती, म्हणजे तेव्हा रिॲक्शन काय होतं कार्यकर्त्यांची?
मी तुम्हाला सांगू, 12 वर्षाचा आमची तपश्चर्या, 12-12 14-14 गुन्हे घेतलेले आम्ही, त्यातून आम्ही ज्याला म्हणतो ना आपण गंगा न्हायलो असं आम्हाला झालं ते ऐकल्याच्या नंतर. कारण 12 वर्ष 14 वर्ष तुम्ही एका गोष्टीचा फॉलोअप करताय आणि त्यानंतर ती गोष्ट होत नाही आहे. आणि ज्या वेळेला ती गोष्ट पटकन होते त्यावेळेला तो आनंद दुगणित असतो. आणि त्याच वेळेला आम्हाला आम्ही केलेल्या कामाचं चीज झालं तसं वाटलं. जसं ठाणे स्टेशन फ्री आहे, तो हे पूर्ण फेरीवाला मुक्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोणालाही विचारलं तर कोणी सांगेल हे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे झालं.
तुमचं नाव खूप चर्चेत आहे. मी जिकडे पण ऐकतोय की सगळे तेच बोलतात. मी माहीम आणि दादर या मतदारसंघात देखील फिरलोय, तिथे अमित ठाकरे आहेत, तर अविनाश जाधव आणि राजू पाटील हे तीन मोठी नावं आणि बाळा नांदगावकर ही चार मोठी नावं जी आहेत, कुठेतरी लोकांना असं वाटतं की विजय पक्का आहे. आणि काय वाटतं की आशा आहेत की कुठे 19-20 टक्कर होईल?
पण मी तुम्हाला पुन्हा सांगतो, माझी टक्कर हा विषयच नाही आहे. गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाने एक नॅरेटिव्ह केला होता की मला 20,000 मतं मिळणार नाहीत, मला 75,000 मतं मिळाली. यावेळेला ते म्हणतात की आम्ही 4-5 हजारांनी का ना हो पण जिंकू. यावेळेला मी 1 लाख क्रॉस करीन. मला ठाणेकर आणि ठाण्यातल्या प्रत्येक तरुणावर विश्वास आहे, जो स्वतःचं मत विकत नाही तो माझ्यासोबत राहील.
हे काका पण आहेत आपल्यासोबत, काय वाटतं?
माझं नाव चंद्रकांत परब. मी आपल्याच एरियात राहतो, मानवनगरमध्ये.
ओके,
आणि तुम्ही धडाडीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही यांना जास्त मानतो, त्यामुळे त्यांचे जे शिलेदार असतील त्या शिलेदारांना आम्ही निवडून देणार. लक्षात आलं का? आणि तुमचं आम्हाला दर्शन व्हायचं होतं म्हणून आज तिथे आलो. हां, धन्यवाद, धन्यवाद सर.
कारण मी तुम्हाला अनेक वर्ष बघतोय, तुम्ही या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहात आणि हे क्रिएटिव्ह माइंड तुमचं चालतं म्हणून कुठेतरी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय.
अविनाश जाधव जरी वाटत असेल की तो डॅशिंग आहे, तो बंडखोर आहे, त्याचा एक दरारा आहे, पण स्वतः तोही अत्यंत क्रिएटिव्ह माणूस आहे. कामं करण्याची क्रिएटिव्हिटी ठाणेकरांनी आणि महाराष्ट्राने बघितलेली आहे. बहुतेक वेळा आता तो चर्चा करूनच प्रश्न सोडवतो असं मी जाहीर सांगतो. पण कसं आहे की म्हणजे अविनाश जाधव नाही, अभिजित पानसेच उभा आहे. आज आम्ही काय सगळेच आहे, आम्ही सगळे जे एकत्र गेले अनेक वर्ष काम करतोय, त्याला ना एक आम्हाला दिशा आहे, आम्हाला काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे. म्हणजे मी त्याच्यात त्याचा तुम्ही जर आता जाहीरनामा नव्हे, प्रतिज्ञापत्र त्याचं आत्ता तुमच्या समोर येईल 2 दिवसात. आमचा विश्वास आहे एक एक गोष्टीवर. ठाण्याचा पाण्याचा प्रश्न पुढच्या 50 वर्षाकरता आम्ही मिटवण्याची योजना आहे आमच्याकडे. आम्ही असं जाहीररित्या त्याच्यात म्हणलं आहे की ठाणे महानगरपालिकेच्या शाळा आम्ही अशा प्रकारे आमूलाग्र बदल करू की ज्या शाळेमध्ये 3 ते 4 वर्षांनी तुम्हाला मंत्र्यांचे फोन करावे लागतील ॲडमिशन घ्यायला. आता हे काही हे आम्ही ठामपणे म्हणतो याचं कारण आम्हाला खात्री आहे, आमच्याकडे प्लान आहे. आम्ही शिक्षणात काम केलेली माणसं आहोत, आमची स्वप्न खूप आहेत आणि मला माहिती आहे की अविनाश धडाडीने ते पूर्ण करेल. तुम्ही अविनाशला या वेळेला मात्र संधी द्यायला पाहिजे.
नक्कीच खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण का हा 24 तास 24 तासात काम करणारा मुलगा आहे आणि गेली कित्येक वर्ष ह्या ठाण्यासाठी झगडतोय. मला आठवतंय मागच्या वेळेला आमची सीट पडली, आम्ही चौथ्या दिवशी घराच्या बाहेर पडलोय. तर त्या दिवसापासून चौथ्या दिवशी पहिला मी आंदोलन केलं ते नगरपालिकेत केलं, महानगरपालिकेत. तेव्हापासून आज तागायत गोरगरिबांच्या हाकेला धावणारा हा मुलगा आहे. आणि ठाणेकर नागरिक ज्या पद्धतीत त्याला भेटतात, उत्स्फूर्त जो प्रतिसाद आहे त्यावरून कळतं की लोकांना असा तरुण, आणि आता तरुण चेहरे द्यायला पाहिजेत ना. हे आता किती वर्ष झालं, 20 वर्ष हे आमदार आहेत, ठळक कामं दाखवावी ना आणि सांगावी ना. आता ते पहिले नगरसेवक, नंतर आमदार, खासदार, त्यांनी ठळक काम दाखवावं.
ह्यांची ठळक कामं आम्ही सांगतो कोणती कोणती आहेत. कोविड काळामध्ये मनसे हा एकमेव पक्ष होता की 24 तास रस्त्यावर होते. आम्ही हेल्पलाईन उघडली होती आमच्या ऑफिसच्या बाहेर. तुम्ही पत्रकार देखील, तुमचे जेवढे पत्रकार मित्र आहेत त्यांना विचारू शकता ठाण्यातल्या, मुंबईच्या, की मनसेच्या हेल्पलाईनला फोन केल्यानंतर किती वेळात फोन उचलला जात होतो. आम्ही लोकांच्या बॉड्या जाळल्यात कोविडमध्ये. आमचे सहकारी 6 सहकारी गेले सेवा करत असताना. आम्हाला जे बॉर्डरवरचे लोक आहेत ज्यांच्या बॉड्या आमच्या जाळल्या, काही असे आमचे अनुभव आहेत की मुलं आहेत पण मी माझ्या आईवडिलांचं करणार नाही, तुम्ही करा, मी सोसायट्यांच्या नावासकट सांगू शकतो. अशा लोकांचं पण आम्ही केलेलं आहे काम. तर कोविड काळात पण कामे केलेत, बाकी वेळेला करतो. आता आमच्यावरती हे केला जातो की उत्तर भारतीयांना मारतात. आम्ही उत्तर भारतीयांना जी मदत केली आहे ना, त्याचे व्हिडिओज आमचे बघा आणि तुम्ही नंतर सांगा. आज उत्तर भारतीय विभागात मोठ्या संख्येने लोक आमच्याकडे येतात आणि अविनाश जाधवांना समर्थन करतात. त्यांनाही कळलं आहे की दिसतं तसं नसतं, म्हणून लोक यावेळेला अविनाश जाधव यांना भरघोस मतांनी निवडून देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
विरोधकांचं काम आहे टीका करणं आणि या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 19 नगरसेवक आहेत, शिवसेनेचे 12 नगरसेवक आहेत, अजित पवार गटाचे 3 नगरसेवक आहेत आणि त्यामुळे ह्या नगरसेवकांचं खाली ह्या विधानसभेमध्ये कार्य आहे. मनसेचा एकही नगरसेवक नाही आहे. राजन विचारे गटाचे 1 नगरसेवक आहेत आणि नगरसेवकांनी केलेली कामं आणि आमदार संजय केळकर यांनी 15 वर्षात केलेली कामं हे जनता ठरवेल आणि त्यामुळे विरोधकांनी टीका करण्याचं काम करावं. आम्ही तिसऱ्यांदा विजयश्री कुठल्याही परिस्थितीत खेचून आणणार आणि विजयाचा गुलाल हा 23 तारखेला महायुती म्हणून आम्हीच उधळणार.
तर आज आपण ठाण्यात होतो. ठाण्यातल्या लोकांनी ठरवलं आहे कुणाला मत द्यायचं आहे, कुणाला नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, ठाणे.